हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला शेवग्यापासून मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही, अगदी माझ्यासारखी होईल. इथे मी शेवगा घेतलेला आहे, तर आपल्याला शेवगा कट करून घ्यायचा आहे. त्यावरती शिरा अगदी बघा आपल्याला खूप जास्तसुद्धा नाही काढायचा, कारण इथं मी शेवगा अगदी थोडासा कवळा वापरलेला आहे, त्यामुळे अगदी निघतात तेवढ्या शिरा मी इथं कट करताना काढून टाकलेले आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळा शेवगा कट करून घेणार आहे. शेवग्याची भाजी तुम्ही नेहमीच करत असाल, पण ही माझ्या पद्धतीने नसेल. तुम्ही जर एकदा माझ्या पद्धतीने केली ना तर तुम्ही हीच पद्धत वापरून करताल. अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट होते, फारसा वेळसुद्धा ह्या भाजीला लागणार नाही. इथे पाहू शकता अशाच पद्धतीने इथे मी सगळा शेवगा कट करून घेतलेला आहे. शेवगा कट झाला की त्यानंतर आपल्याला इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी शेवग्यामध्ये बटाटा घालणार आहे, त्यामुळे अगदी वेगळी पद्धत आहे. व्हिडिओ अगदी संपूर्ण पहा. तर बटाट्याची साल काढल्यानंतर आपल्याला मधोमध बटाटा कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बटाटा कट करून घ्या. खूप जास्त पातळसुद्धा नाही कट करायचा किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही करायचा. तर इथे पाहू शकता अगदी मीडियममध्ये मी बटाटा कट करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळा बटाटा कट करून घेते. बटाटा कट केला की आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे बटाटा लाल पडत नाही. अशाच पद्धतीने इथे मी सगळा बटाटा कट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला बटाटा आणि शेवगा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी शेवगा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. इथे पाहू शकता पातळ पातळ काप करून घेतलेले आहे मी खोबऱ्याचे. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी वल्लं खोबरंसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घातलं की आपल्याला 5 ते 6 लसूण पाकळ्या, लसूण घातला की त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित अगदी गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घातली की आपल्याला त्याच चमच्याने जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे तेलामध्ये छान नाचले की आपल्याला लगेच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये उडाला की लगेच आपल्याला इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतले होते, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर चला कांदा मी इथे परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा.
कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला खूप उमेद देतं. त्यामुळे एक सबस्क्राईब वाढलं तरी नवीन यूट्यूबरला खूपच भारी वाटतं. तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, तुमच्या संग बोलता बोलता कांदासुद्धा अगदी लाल झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा कांद्यावर मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो कांद्यावर मऊ झाला की लगेच आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला कांद्यावर आणि टोमॅटोवर अगदी 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. खोबरं असल्यामुळे खूप जास्त परतायची गरज नाही, ते अगदी व्यवस्थित 2 मिनिटात परतलं जातं. तर इथे पाहू शकता तुम्ही खोबरंसुद्धा अगदी तेलावर छान अगदी परतलेलं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर खोबरंसुद्धा कांद्यावर अगदी छान परतलेलं आहे. त्यानंतर आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अगदी छोटा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे आणि त्याच चमच्याने आपण इथे मटण मसालासुद्धा घालणार आहोत. छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि मसाले अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तर मसाले परतत असताना आपल्याला इथे थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे कढईला मसाले लागणार नाही. तर इथे मी थोडंसं पाणी घालते आणि छान अगदी व्यवस्थित हे परतवून घेते. बघा, इथं खूप जास्त वाटणसुद्धा नाही केलेलं किंवा काही नाही, अगदी ह्या भाजीमध्ये मी खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे, पण भाजी अतिशय छान होते. नक्कीच या पद्धतीने तुम्ही करून पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटणसुद्धा अगदी छान परतलेलं आहे. वाटण परतलं की त्यानंतर आपण जे बटाटा आणि शेवगा धुवून घेतला होता ते आपल्याला वाटणावरती घालायचं आहे आणि ते सुद्धा अगदी 2 मिनटं छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे मी शेवगा उकडून नाही घेतलेला, तसाच घातलेला आहे, कारण शेवगा शिजताना त्यामध्ये मसाला गेला तर शेवगासुद्धा अगदी छान खायला लागतो. तर तुम्हाला खूपच गडबड असेल तर कांदा आणि टोमॅटो परतोस तोपर्यंत तुम्ही एका साईडला शेवगा उकडून घेतला तरी चालणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि बटाटासुद्धा तुम्ही त्यामध्ये उकडून घेऊ शकता. तर इथे पहा, शेवगा आणि बटाटा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. रंग देखील भाजीला खूप सुंदर दिसतोय. तर एका साईडला इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं, जे मिक्सरचं भांडं धुतलं होतं तेच मी पाणी इथे गरम करायला ठेवलं होतं. तर आपल्याला बटाटा आणि शेवगा शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घालते आणि शेवगा आणि बटाटा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. पाणी घातलं की आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त असं शेवगा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आहे की नाही वेगळी पद्धत? तुम्ही जर या पद्धतीने केला असेल तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हीसुद्धा ही पद्धत करता. पहा, इथे मी झाकण ठेवते आणि शेवगा मस्त असा शिजवून घेते.
आपल्या चॅनलवर खूप साऱ्या शेवग्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत, ते व्हिडिओसुद्धा एकदा नक्कीच जाऊन पहा. तर पहा, इथे शेवगासुद्धा अगदी छान शिजलेला आहे आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. तर झाकण काढून मी तुम्हाला दाखवते, बटाटासुद्धा अगदी झटपट यामध्ये शिजलेला आहे आणि शेवगासुद्धा कवळा होता, त्यामुळे फारसा काही वेळ लागलेला नाही शिजायला. तर छान अगदी आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, शेवगासुद्धा अगदी छान शिजलेला आहे. तर परत छान अगदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा भातासंगतसुद्धा खाऊ शकता. मस्त असा आपला मसाला शेवगा हा तयार झालेला आहे. कोथिंबीर घातली की छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हालाही माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.